नमस्कार. कराडवर मोका, परळीत तणाव, धनंजय मुंडे यांनी घेतली अजित पवारांची भेट. काय झाली चर्चा जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी तसंच बीडमधील खंडणी प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडवर मोका लावण्यात आला आहे. त्यामुळे सकाळपासूनच परळीत वातावरण तणावपूर्ण बनलं आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांची भेट घेतली आहे. सकाळपासून बऱ्याच घडामोडी घडत असल्यानं धनंजय मुंडे नेमके कशासाठी अजित पवारांची भेट घेणार याची चर्चा सुरू होती. पण आता या भेटीनंतर धनंजय मुंडे अजित पवारांच्या निवासस्थानावरून बाहेर पडले आहेत. पण त्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली पाहूया. सरपंच हत्या प्रकरणी वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचा आरोप राजकीय वर्तुळातून सातत्याने केला जात आहे. तसंच कराड हा धनंजय मुंडेचा जवळचा सहकारी असल्यानं मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील होत आहे. या पार्श्वभूमीवर कराडवर आज मोका लावण्याच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतल्यानं अनेक तर्कवितर्क वाढले जात आहे. धनंजय मुंडे राजीनामा देतात की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. पण या दोघांमध्ये केवळ 10 मिनिटाची चर्चा झाली. दरम्यान या चर्चेमध्ये वाल्मिक कराडवर मोका लावल्यानंतर परळीत त्यांच्या समर्थकाकडून सकाळपासूनच आंदोलन सुरू आहे. त्यांचे समर्थक आक्रमक झाले असून आत्मदहनाचा प्रयत्नही एका समर्थकाने केला आहे. तसंच वाल्मिकी यांनी वयोवृद्ध आई आणि बायको यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला असून आपला मुलगा आणि पती निर्दोष असून त्याला अडकवलं जात असल्याचा आरोप देखील या दोघांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.